नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा फेमस कटवडा बघणार आहोत. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा कटवडा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर प्रसिद्ध आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. झणझणीत कडक तर्रीदार कट आणि बटाटावडा, याला रस्सावडा असेही म्हणतात. कसा करायचा ते बघूयात. सगळ्यात पहिले आपण वड्यासाठी बटाट्याची चटणी बनवून घेऊयात. तर या चटणीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, 4 हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, घालून घ्यायचा मिक्सरच्या पॉटमध्ये, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर पण आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायची आहे. यात आता आपल्याला जिरं घालायचं आहे. तर साधारण 1 चमचा आपण जिरं घातलेलं आहे आणि याचा पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपण बटाटे घेतलेले आहेत. तर पाव किलो जवळपास अंदाजाने पाव किलो बटाटे आहेत, 4 बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. साधारण जास्त मऊ आपण बटाटे बॉईल करून घेतलेले आहे, हाताने मॅश होईल एवढे. तर याचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला, बटाट्यांची सालं काढून घ्यायची आणि आता हे मॅश करून घ्यायचे. तर मी इथे चमच्याने मॅश करून घेते आहे. तुम्ही हाताने मॅश करू शकता किंवा मॅशरने पण करू शकता किंवा या पद्धतीने पण करू शकता. तर हे सगळे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. याप्रमाणे एक एक करून सगळे बटाटे आपण मॅश करून घेतो आहे. आणि हे आपले बटाटे आता मॅश झालेले आहे. छान असे मऊ आपले बटाटे शिजलेले आहेत बघा, याप्रमाणे आहेत सगळे बटाटे शिजलेले. तर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा आपण तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला बडीशेप घालायची आहे. तर 1 चमचा बडीशेप घातलेली आहे आणि धण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे, तर तो घालायचा 1 चमचा. न भाजता धण्याचा कूट करून घेतलेला आहे आपण जाडसर. हिंग घालायचा आहे पाव चमचा. आणि यात आता आपल्याला कांदा घालायचा नाही आहे, तर आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे मिक्सरला ते घालायचं आहे. तर 1 ते 1.5 चमचा हे वाटण घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आणि आता हे छान असं भाजून झालेलं आहे. तर यात आता आपल्याला हळद घालायची आहे. अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर पण पाव चमचा घातलेला आहे. तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं लाल मिरची पावडर तर चालेल. यात आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं, तर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे.
तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला यात बटाटे घालून घ्यायचे आहेत. मॅश केलेले बटाटे आता आपल्याला घालून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे आपल्याला घालून घ्यायचे मॅश केलेले याप्रमाणे. आणि हे आता आपल्याला परतवून घ्यायचे छान असे. साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. सगळे मसाले बटाट्यांना, मॅश केलेल्या बटाट्यांना लागेल याप्रमाणे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. याप्रमाणे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. पूर्ण बटाटे व्यवस्थित मिश्रण सगळं लागलं पाहिजे त्याला. तेलामध्ये होऊ द्यायचं थोडंसं, कंटिन्यू असं परतत राहायचं 2 ते 3 मिनिट. आणि यात आता आपल्याला धने पावडर घालायचं आहे. तर अर्धा चमचा धने पावडर घातलेला आहे, छोट्या चमच्याने अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स झालं आहे बघा. आणि झाकण झाकून आपल्याला 2 मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे मंद गॅसवर. तर 2 मिनटं आपले झालेले आहे बघा आणि छान अशी ही वाफ निघालेली आहे. मस्त अशी ही बटाट्याची चटणी तयार झालेली आहे आपली बटाटे वड्याची. वरतून कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करून हे आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. याप्रमाणे थोडा वेळ हलवत राहायचं. पॅन आपला गरम असतो. पॅन पुन्हा मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. चटणीचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तोच पॅन मी स्वच्छ करून पुन्हा ठेवलेला आहे. तर आता आपण कटची तयारी करतो आहे. 1 टेबलस्पून आपण तेल घालून घेतलेलं. यात मी लवंग घातलेले आहेत 3, एक मोठी विलायची क्रश करून घातलेली आहे, 4 ते 5 मिरे घातलेले आहे आणि एक इंचाचा दालचिनीचा तुकडा तोडून घातलेला आहे. तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायचं. खडे मसाले तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत. कांदा घेतलेला आहे एक लांब लांब चिरून, तो कांदा घालून घेतलेला आहे. परतवून घ्यायचा तेलामध्ये व्यवस्थित हलका ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि आता यात आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तर साधारण 2 टेबलस्पून आपण सुकं खोबरं घातलेलं आहे. हे पण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. 8 ते 9 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, छोट्या छोट्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता, त्यामुळे व्यवस्थित परतवून घ्यायचं तेलामध्ये.
याप्रमाणे अद्रकचे 3 तुकडे घातलेले आहेत, छोटे छोटे 3 तुकडे घालून घेतलेले. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिश्रण परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान असा हा रंग आपल्याला पाहिजे तो रंग आलेला आहे, हलका ब्राऊन. थंड करून घेतलेला आहे, गॅस बंद करून थंड करून घेतलेला आहे. मिक्सरच्या पॉटला काढून घ्यायचं. यात आपल्याला 1 टमाटर बारीक चिरून घातलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे आता थोडंसं पाणी घालून याचं मिश्रण पेस्ट करून घ्यायची आपल्याला. छान अशी ही पेस्ट तयार झालेली आहे आपली. आणि आता आपण कट तयार करतो आहे. तर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. तेल थोडं आपल्याला जास्त घालायचं आहे, साधारण 3 ते 4 पोळी तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झालं की हिंग घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मिक्सर हळद घालून घेतलेली आहे पाव चमचा, लाल मिरची घालून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, जेणेकरून जळणार नाही आपली लाल मिरची पावडर. आणि यात हे मिक्सरवर केलेलं पूर्ण वाटण घालून घ्यायचं आहे. तर ही तेलामध्ये लाल मिरची पावडर आपण पहिले घातल्यामुळे छान असा रंग येतो. व्यवस्थित परतवून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं तेलामध्ये. तेल सेपरेट होतपर्यंत आपण हे तेलामध्ये भाजून घेणार आहोत. सुरेख असा रंग आलेला आहे बघा. जिरं पावडर घातलेला आहे अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल सेपरेट होतपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आणि बघा आता तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. सुरेख असं तेल सेपरेट झालेलं आहे. हा कट आपल्याला साधारण 4 लोकांसाठी आपण करतो आहे. 4 ते 5 लोकांना पुरेल एवढा हा कट आहे. यात पाणी घालून घ्यायचं आहे. तर थोडं पाणी मी घातलेलं आहे, अगदी पाव ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे यात. तर 1 ग्लास पाणी मी घालून घेतलेलं. थोडं थोडं करून आपण इथे 1.5 ग्लास पाणी वापरणार आहोत. पुन्हा थोडं पाणी घातलेलं आहे मी. कट खूप पातळ नसतो, त्यामुळे थोडासा आपल्याला हा जाडसरच ठेवायचा आहे, घट्ट ठेवायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. तर इथे 1.5 ग्लास पाणी आपलं घालून झालेलं आहे.
मीठ घालायचं आहे. तर मी इथे 1 चमचा मीठ घातलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. मीडियम फ्लेमला होऊ द्यायचं आहे. सुरेख असा रंग आलेला आहे कटला. झाकण झाकून आपण 2 ते 3 मिनिट होऊ देणार आहे. आणि छान अशी उकळी फुटलेली आहे बघा. मसाला घातलेला आहे, काळा मसाला अर्धा चमचा, कसुरी मेथी घातली आहे पाव चमचा. सुरेख असा कटला रंग आलेला आहे आणि छान अशी तर्री वरती आलेली आहे, तेलाचा तगर वरती आलेला आहे बघा. आणि आपला कट तयार झालेला आहे. कट बघून नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल आहे. कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करून दिलेला आहे आणि आता आपण वड्यासाठी तयारी करतो आहे. तर बेसन घेतलेलं आहे मी, साधारण 150 ग्रॅम बेसन आहे ते आहे हे. 2 मोठे चमचे आत तांदळाचं पीठ घातलेलं आहे, हळद घातली आहे पाव चमचा, मीठ अर्धा चमचा, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, गरम तेल. ओवा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा क्रश करून, हातावर क्रश करून घालून घेतलेला आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि साधारण पळीने मी 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे गरम. मिक्स करून घ्यायचं. यात आपण सोडा बिलकुलही घालणार नाही आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. मिश्रण आपल्याला खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही असं भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. आणि हे आता आपण चमच्याने बघून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे बटाटे वड्यासाठी. सुरेख असा घट्ट नाही पातळ नाही असं आपण बेसन भिजवून घेतलेलं आहे. आणि हे आपली बटाट्याची चटणी जी आहे ती थंड झालेली आहे आता. तर याचे वडे करून घ्यायचे आपल्याला, गोळे करून घ्यायचे. तर गोळा हा खूप जास्त मोठा नाही, खूप जास्त लहान नाही, मीडियम साईजचा आपण आकार देतो आहे याला. या पद्धतीनेच आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे आहे. तर एवढ्या आपल्या बटाट्याच्या चटणीमध्ये साधारण 6 गोळे होतील आहे. तर हे बघा, 6 आपले गोळे तयार झालेले आहे आणि हे गोळे आपल्याला मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. बेसनाचं जे आपण मिश्रण केलेलं आहे त्यात घालून घ्यायचे. वरतून चमच्याने घालणार आहोत आपण, तर वरतून छान असं कोटिंग करून घ्यायचं त्याला याप्रमाणे, म्हणजे आपले हात खराब होणार नाही आणि वड्याला छान असं बटाट्याला छान असं कोटिंग होईल आहे. याप्रमाणे टाकून घ्यायचे तेलामध्ये. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आपल्याला. आणि 2 वडे मी एका वेळेला टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि छोट्या चमच्याने तेलवरती आपण झोकू शकतो. वडे छान परतवून घेतलेले आहेत, मी उलटे करून घेतलेले आहे. आणि बघा छान असे वडे शिजलेले आहेत, आता तेलामध्ये तळल्या गेलेले आहे. काढून घेतो आहे आपण आता. तर हे बघा छान असा हा बटाटावडा आपला तयार झालेला आहे. काढून घेतलेले आहे मी. सुरेख असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत, वरतून कुरकुरीत झालेला आहे. उरलेले बाकीचे सगळे वडे आपण आता टाकून घेऊया. छान असे हे चारही बटाटे वडे मी टाकून घेतलेले आहे तेलामध्ये. छोट्या चमच्याने सहज पलटवल्या जातात ते, एकमेकांना चिकटून पडत नाही. आणि बघा छान असं आपले बटाटे वडे तयार झालेले आहे. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. काढून घेऊया. चारही बटाटे वडे काढून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे आपले बटाटे वडे पण तयार झालेले आहे आणि कट पण तयार झालेला आहे. तर कट आपण थोडासा गरम करून घेतो आहे आणि हे सहाही आपले बटाटे वडे तयार आहेत. मिरचीसोबत तुम्ही बटाटे वडे खाऊ शकता. तर आपल्याला कटवडा तयार करायचा आहे आता. तर इथे एकात एक आपण 2 रेसिपीज केलेल्या आहेत, एक कटवडा आणि एक बटाटावडा. तर आपण आता कट डिशमध्ये एका काढून घेऊ. कशा प्रकारे कटवडा खायचा असतो ते बघूयात. तर हा आपण एका सर्विंग डिशमध्ये कट काढून घेतला आहे. छान असा तेलाचा तगर आलेला आहे आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे बघा. वरतून बटाटा वडा ठेवायचा आहे.
आणि याच्यावर आपल्याला थोडासा कांदा घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची आणि असेल तर शेव पण घालून घ्यायचे बारीक, नायलॉन शेव जे असतात ते. आणि हा आता आपल्याला खायसाठी तयार झालेला आहे कटवडा. तर तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलेलं असणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.